चादरवाले आले, चादर चादर चादर, जयंतराव आले, जयंतराव, जयंतराव आले लोकसभा में. जयंतराव, नाना पटोले आणि या सगळ्यांना सोडून ते गेले आणि तुम्हाला तिकडे मीडियावर तुम्हालाच बघत होतो फक्त, सगळ्या विरोधी पक्ष नेते नव्हते, कारण त्यांना माहित होतं की आता हा जो काही अर्थसंकल्प
त्यांचं उत्तर झाल्यानंतर उत्तर होऊ दे, त्यांचं उत्तर होऊ दे.
माझं झाल्यावर जयंतराव आले, जयंतराव, जयंतराव आले लोकसभा में. जयंतराव, चादरवाले आले, चादर चादर चादर.
अध्यक्ष महोदयांना विनंती केली.
अरे मी का आरोप नाही केला आपल्यावर, आरोप नाही,
नाही, आरोपाचा विषय नाही. मी इथे सभागृहात होतो. मी त्यावेळेस माझी प्रकृती अस्वस्थ वाटत होती. मी अध्यक्ष महोदयांना विनंती करून पत्र पण पाठवलं आणि मी सभागृहातून बाहेर होतो.
नाही नाही नाही, सॉरी.
मी 4 वेळा माझं वॉमिटिंग झालं, मला हायपर ॲसिडिटी झाली होती आणि एकदम सगळे माहिती आहेत आणि मी कोणाला सांगितलं, फक्त अध्यक्षांना विनंती केली.
अरे बाबा नाही ना, तुम्हाला आमच्या शुभेच्छा आहेत.
त्यामुळे मी गैरहजर होतो बजेटच्या वेळेस असं म्हणू नका.
नाही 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 नाही, मला माहित नव्हतं.
गुलाबराव पाटलांनी काल, ऐका ना सीएम साहेब, एकाच मिनिट, गुलाबराव पाटील सुद्धा उल्लेख केले, ते सुद्धा रेकॉर्डवरून काढून टाका.
तुम्ही लवकर बरे व्हा, तुम्हाला आम्हाला लढाकू विरोधी पक्षनेता पाहिजे.
आणि आपण त्यांना अडवायला पाहिजे होता की जर असा कुठला आरोप हेत्वारोप होत असेल तर आपण अडवायला पाहिजे होतं, अशी माझी आपल्याला विनंती आहे.
तुम्ही लवकर बरे व्हा, तुम्हाला माझ्या शुभेच्छा आहेत. मजबूत विरोधी पक्षनेता या राज्याला पाहिजेच आहे. त्यामुळे मी आपल्याला एकच सांगतो अध्यक्ष महोदय, आता आपण हे धोरण करूया. या धोरणामध्ये एक नियमावली तयार करू आपण, आणि जे लोक आपल्या अशा इच्छा असून देवदर्शनापासून वंचित राहतात त्यांना शासनाच्या माध्यमातून अगदी चांगल्या पद्धतीने, अगदी सुरक्षितपणे त्यांचं देवदर्शन घडेल अशा प्रकारचा निर्णय आपण आता घेतो.